नमस्कार. दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस व तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व सौ लक्ष्मीबाई पाटील शैक्षणिक संकुल, तीर्थरूप अण्णांचे जन्मगाव कुंभोज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे आशय व व्हिडीओ निर्मिती प्रशिक्षण कार्यशाळा झाली. यामध्ये एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरुवातीस उद्घाटन पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व सौ लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. त्यानंतर प्रास्ताविक प्रशांत कोळसे सर यांनी मांडले. उद्घाटन दक्षिण विभागाचे विभागीय अधिकारी विनय कुमार हंसी साहेब यांनी केले. यामध्ये त्यांनी नवीन शैक्षणिक धोरण याविषयी सर्व शिक्षकांना माहिती दिली. आभार घोडके सरांनी मांडले. यावेळी या कार्यक्रमास Pore sir, Sachin Jadhav sir, Subhash Masutge sir, Amol Patil sir उपस्थित होते. त्यानंतर Yadav sir, Sameer Deshmukh sir, Tulsi Wagh sir यांनी e learning content development, online and offline software याविषयी सखोल मार्गदर्शन व शंका समाधान केले. दिनांक तीस बारा दोन हजार तेवीस रोजी यादव सर, समीर देशमुख सर व तुलसी वाघ सर यांनी प्रत्यक्ष व्हिडिओ निर्माण करून दाख दाखवून शिक्षकांच्या शंकांचे समाधान केले. यामध्ये भोसले मॅडम व गायकवाड सर यांनी या व्हिडिओला सुंदर गीताने आवाज दिला. शेवटी पोरे सरांनी काइन मास्टर या सॉफ्टवेअरने साध्या पद्धतीने व्हिडिओ निर्माण कसा करायचा याविषयी मार्गदर्शन केले. खंडागळे सर व भोसले मॅडम यांनी शिक्षक मनोगते मांडली. प्रातिनिधिक स्वरूपात काही शिक्षकांना प्रमाणपत्रे वितरण करण्यात आले. सुभाष मसुटके सरांनी आपले विचार यावेळी व्यक्त केले. आभार सचिन जाधव सरांनी मांडले. त्यानंतर गोडके सरांनी काही सूचना देऊन प्रशिक्षणाची सांगता केली. धन्यवाद.
गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी.